मित्रांनो, दोन ते तीन महिन्यामध्ये विधानसभा निवडणुका येत आहे, त्यामुळे सर्वच पक्ष आपापल्या कामाला लागले आहेत. कुठल्या विधानसभा क्षेत्रात कोण उभा राहू शकतो आणि कोणाचा सिबिल स्कोअर जास्त आहे आणि कोणाचा सिबिल स्कोअर पूर्णतः डाऊन आहे, समोरच्या पक्षातील कुठला असा उमेदवार आहे जो उभा राहू शकतो आणि आपल्या पक्षातील कुठला असा नेता आहे किंवा उमेदवार आहे जो त्याला मात देऊ शकतो, अशा सर्व गोष्टीची चाचपणी सुरू झाली आहे. जर समोरच्या उमेदवाराला टक्कर देणारा नेता किंवा उमेदवार जर आपल्या पक्षात नसेल तर मग वेळेवर उमेदवार हा इतर पक्षातून आयात देखील केला जाऊ शकतो आणि असंच काहीसे वातावरण आपल्या महाराष्ट्रात होत आहे. मोठ्या प्रमाणात उमेदवाराची किंवा नेत्याची आयात निर्यात सुरू झाली आहे. पण मित्रांनो, गेल्या आठवड्याभरापासून एक नाव खूपच चर्चेत आलं आहे आणि ते म्हणजे raju shinde. एक किंवा दोन नाही तर मित्रांनो तीन तीन आमदाराचे स्वप्न भंग केले आहे या नावाने. Raju शिंदेने पत्रकार परिषद घेत जाहीर केले की रविवारी होणाऱ्या शिवसंकल्प या कार्यक्रमाच्या माध्यमाने ते ठाकरे गटात प्रवेश करणार आहे. आणि जेव्हा ही बातमी लोकांच्या समोर आली तेव्हापासून महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे. Raju शिंदेना ठाकरे गटात जाण्यापासून रोखण्यासाठी भाजपच्या नेत्याची रांग लागली आहे. रावसाहेब दानवे, अतुल सावे, भागवत कराड, हरिभाऊ बागडे जवळपास दोन ते तीन तास raju shinde यांच्यासोबत बसले होते. raju shinde हे नाही आमदार आहेत नाही खासदार आहे, ते एक साधे नगरसेवक आहे. तरी त्यांच्यात असं काय आहे की भाजपच्या मोठमोठ्या नेत्यांनी त्याची मनधरणी करण्यासाठी रांग लावली आहेत. raju shinde Thackeray गटात गेल्यास कुठले असे तीन आमदार आहे ज्यांचं आमदार होण्याचं स्वप्न भंग होईल, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मित्रांनो, मी उमेश आणि आपण पाहत आहात आपलं लाडकं यूट्यूब चॅनल marathi katta. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचे माजी उपमहापौर raju shinde यांच्यासह काही नगरसेवक हे रविवारी ठाकरे गटामध्ये प्रवेश करण्याची बातमी ही समोर आली आणि या बातमीनंतर भाजप खडबडून जागा झाला. आतापर्यंत इतर पक्षातून नेते आणि पदाधिकारी भाजप पक्षात येत होते, पण आज दहा वर्षांनी भाजपचे पदाधिकारी इतर पक्षात जात आहे आणि तेही ठाकरे गटात. म्हणून raju shinde यांची मनधरणी करण्यासाठी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, मंत्री अतुल सावे यांच्यासह काही नेते त्यांच्या घरी हजर झाले. जवळपास दोन ते तीन तासापर्यंत या नेत्यांमध्ये चर्चा झाली. या बैठकीसाठी रावसाहेब दानवे यांनी आपले सर्व नियोजित दौरे रद्द करून आले होते आणि त्याचबरोबर अतुल सावे उपस्थित राहिले. कोणत्याही परिस्थितीत raju shinde यांना पक्ष सोडू द्यायचे नाही, त्यावर भाजपचे नेते ठाम असल्याचे चित्र आपल्याला दिसले. raju shinde ही आपल्या निर्णयावर ठाम राहिले. मित्रांनो, सर्वात आधी तर raju shinde नेमके कोण आहेत ते आपण पाहून घेऊया. raju shinde हे छत्रपती संभाजीनगर महानगरपालिकेचे माजी उपपौर राहिलेले आहेत. त्यासोबतच स्थायी समितीचे माजी चेअरमॅनही होते. सध्या ते भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे पदाधिकारी आहेत. raju shinde यांची औरंगाबाद पश्चिम विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा आहे. मागील वेळी म्हणजे दोन हजार एकोणीसला त्याने त्यासाठी जोर लावलेला होता. महायुतीमध्ये बंडखोरी करून त्याने आपला अपक्ष विधानसभा अर्ज भरला आणि निवडणूक लढवली. यामध्ये त्यांना त्रेचाळीस हजार इतकी मते मिळवून ते दोन नंबरवर होते. महायुतीमध्ये हा मतदारसंघ shivsena Shinde गटाकडे आहे. इथून shivsena शिंदे गटाचे ज्येष्ठ आमदार आणि प्रवक्ते संजय शिरसाट हे विजयी झाले होते. त्यामुळे येथे विधानसभेची उमेदवारी ही संजय शिरसाट यांनाच मिळणार आहे. परंतु लोकसभेचा निकाल पाहता या विधानसभा क्षेत्रात ठाकरेकडून जर raju shinde यांना उमेदवारी मिळाली तर या ठिकाणी raju shinde यांचा विजय होऊ शकतो. त्यामुळे हे सर्व गणित पाहता raju शिंदेने ठाकरे गटात जाण्याचा निर्णय घेतला आहे असं जाणकारांचे मत आहे. मित्रांनो, दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत औरंगाबाद पश्चिममध्ये त्यावेळी संजय शिरसाट यांना जवळपास त्र्याऐंशी हजार मते मिळाली होती. raju shinde अपक्ष म्हणून त्रेचाळीस हजार मते मिळाले होते, तर एम I एफचे अरुण बोर्डे यांनी एकोणचाळीस हजार आणि संदीप शिरसाट जे वंचितचे उमेदवार होते त्यांनी जवळपास पंचवीस हजार मते घेतली होती. आता त्यात अरुण बोर्डे हे संभाजीनगरमधील प्रमुख नेत्यापैकी एक होते. तसे वंचितनेही मोठ्या प्रमाणावरती मतदान आपल्याकडे खेचले होते. तिघांच्या मत विभाजनाचा फायदा हा कुठे ना कुठे संजय शिरसाट यांना झाला. त्यामुळे ते चाळीस हजार मताचे लीड मिळवत जिंकले होते. लोकसभेचा निकाल पाहता यावेळी मात्र हे गणित पूर्णतः बदलून गेले आहे. मित्रांनो, raju shinde हे ठाकरे गटात गेल्यास संजय शिरसाटच नाही तर आणखी दोन आमदाराचे आमदार होण्याचे स्वप्न भंग होऊ शकते आणि ते आहेत फुलंब्रीचे आमदार हरिभाऊ बागडे आणि संभाजीनगर पूर्वचे आमदार अतुल सावे. प्रत्येक वेळी या आमदारांना raju shinde हे ताकद पुरवत होते आणि त्यामुळे ते विजयी होत होते. मात्र ते गणितसुद्धा आता बिघडलं आहे आणि त्यामुळे भाजपच्या आमदारापासून ते मंत्र्यापर्यंत जो तो raju shinde यांचे मन वळण्याचे प्रयत्न करत आहे. रविवारी ठाकरे गटात प्रवेश केलेल्या पदाधिकाऱ्यांमध्ये raju shinde, गोकुळ मलके, प्रल्हाद निमगावकर, त्यासोबतच अक्रम पटेल, प्रकाश गायकवाड, रूपचंद वाघमारे, सय्यद कलीम हे जिल्हा परिषदेचे सदस्यसुद्धा आहेत. शिंदे गटाकडून सतीश पाटील हे पंचायत समितीचे सदस्य आहेत. वसंत प्रधान जे भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष आहेत. माया पाटील जे ग्रामपंचायत सदस्य आहेत. शंकर म्हात्रे जे भाजपचे मंडळ अध्यक्ष आहेत. त्यासोबतच मयूर चोरडिया, सौरभ शिंदे, आकाश पवार असे जवळपास अठरा ते एकोणीस पदाधिकाऱ्यांनी ठाकरे गटामध्ये प्रवेश केला आहे. आता त्यासोबतच raju shinde म्हणजे कामाची गॅरंटी असणारा माणूस असे देखील raju shinde यांची प्रतिमा त्या मतदारसंघामध्ये बनलेली आहे आणि त्यामुळेच raju shinde यांच्या रविवारी झालेला पक्षप्रवेश हा मोठ्यात मोठ्या नेत्याची म्हणजे दोन आमदार आणि एका नेत्याची विकेट घेणारा ठरू शकतो. मित्रांनो, याचा अर्थ असाच होतो की ठाकरेंनी एकाच दगडात दोन नाही तर तीन पक्षी मारले आहेत. मित्रांनो, येणाऱ्या विधानसभेला संजय शिरसाट विरुद्ध raju shinde अशी जर लढत लागली तर कोण बाजी मारू शकतो? तुमचे मत आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि असाच महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी marathi katta या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.